Ramakrishna Hari Mauli. श्रीमद् भगवद् गीता या ग्रंथातील अध्याय क्रमांक दुसरा सांख्ययोग श्लोक क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास याचा एकत्रित विचार, एकत्रित चिंतन आपल्याला करायचं आहे. काय बोलतायत भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला? अर्जुनाला सांगू लागले, दुरेन ह्यवरं कर्म बुद्धियोगान धनंजय बुद्धो शरणम अन्विच्छ कृपणाः फलहेतवः. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुक्त दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम. अर्जुना, निष्काम बुद्धीने केलेल्या कर्मापेक्षा फलाशेने केलेले जे कर्म असतं, फळाच्या अपेक्षेने केलेले जे कर्म असतं ते निकृष्ट दर्जाचं असतं. आणि तू काय कर, तर तू बुद्धीचा आश्रय धारण कर. आणि फळाचा हेतू धरून कर्म जे करणारे असतात ते दोन असतात. फळाचा हेतू धरून कर्म करणारे दोन असतात. बुद्धिमान पुरुष काय करतो? जो ज्ञानी आहे, जो बुद्धिमान आहे, तो काय करतो? याच लोकामध्ये पुण्य आणि पाप या दोन्हीचाही त्याग करून मोकळा होतो. आणि पाप आणि पुण्य याचा त्याग करून जो काही योग आहे तो योगाकरता प्रयत्न करतो. आणि योग म्हणजेच काय? योग म्हणजेच कर्मातील कौशल्य आहे. आपण जे काही नित्यकर्म करतो त्या कौ नित्यकर्मामध्ये जे काही आपलं कौशल्य असतं त्यालाच योग म्हटलं जातं. आणि अर्जुना, तुलाही हेच करायचंय. भगवंत अतिशय योग्य अशी गोष्ट अर्जुनाला सांगू लागलेली आहे की अर्जुना, निष्काम कर्म जे आहे हे कोणत्याही फळाच्या अपेक्षेनं केलेल्या कर्मापेक्षा अतिश्रेष्ठ असं कर्म आहे. आणि कर्म करत असताना जे बुद्धिवान असतात ते बुद्धिवान लोक कर्म करत असताना कुठल्याही प्रकारे विचार करूनच कर्माचा आश्रय घेतात किंवा कर्म करतात. आणि जे कोणी बुद्धिमान असतील आणि बुद्धीच्या योगानं जे काही कर्म करणारे असतील ते काय करतात? याच लोकामध्ये पाप आणि पुण्य या दोन्हीचाही त्याग करून मोकळे होतात. आपणही तसंच करणं अपेक्षित आहे. आपण सुद्धा कुठलंही कर्म करत असताना त्यातून मिळणारा जो भोग असेल तो पाप असा पापाचा भोग असो की पुण्याचा भोग असो, याचा त्याग करून कर्म करणं अपेक्षित आहे. आणि जो या कर्मफलाचा त्याग करून कर्म करतो त्याला कसल्याही प्रकारचा भोग भोगायची आवश्यकताच राहत नाही, त्याला बुद्धिमान म्हणावं. आणि हे जे कौशल्य आहे या कार्य कौशल्यालाच, या कर्म कौशल्यालाच योग असं संबोधलं जातं.
योग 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 म्हणतात, नेमकं योग म्हणजे काय? तर यालाच योग म्हणतात. आणि माऊली सुद्धा सुंदर त्या ठिकाणी दृष्टांत देतात, सुंदर पद्धतीने समजावून सांगतायत की बुद्धिमान लोक कसं कर काय करतात. अ तो बुद्धी योग विवरिता बहुते पाढे पार्था दिसे हा आरुता कर्म भागू. परितेची कर्म आचरिजे तरीच हा योगो पाविजे. जे कर्म शेष सहजे योग स्थिती. योग स्थिती सहज जर कर्म करावं तर ती योगाची स्थिती प्राप्त व्हावी त्या कर्माला. आणि हे कधी अपेक्षित आहे? ज्या वेळेस पाप आणि पुण्य याचा त्याग याच लोकामध्ये इहलोकामध्ये करून जे कोणी कर्म करतो त्याचं कर्म कौशल्य म्हणजेच एक प्रकारचा योग आहे. आणि म्हणून जे बुद्धी योगा योजिले तेची पारंगत जाहले, इही उभयबंधी सांडिले पाप पुण्य. पाप आणि पुण्य याला सांडून देऊन आपण कर्म करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून माऊली आपल्या सगळ्याला मी नम्रपणे विनंती करतो, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येकजण जे काही स्वकर्म स्वधर्माचं आचरण आपण करत असू, जे काही कर्म आपण करत असू, जे काही कर्तव्य आपल्या हातून घडत असेल ते कर्तव्य करत असताना, ते कर्म करत असताना कसल्याही प्रकारची अपेक्षा तर मनामध्ये धरूच नाही. नव्हे नव्हे तर त्यामधून जे काही मिळणार असेल, पाप असेल किंवा पुण्य असेल, त्याचाही त्याग आपल्याकडून घडावा अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि असाच बोध भगवान कृष्ण परमात्माला अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.